30 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. मित्रांनो, राज्यात येणाऱ्या आगामी काळात विधानसभा निवडणूक होणार आहे. मग या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र राज्य सरकार अनेक योजना आणत आहे आणि त्याचप्रमाणे महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहे. आताही महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये जवळपास 38 महत्त्वपूर्ण निर्णय हे घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये मग कोतवालांना मानधनात वाढ करण्याचा निर्णय असेल किंवा मग देशी गायींना पालन पोषणासाठी अनुदान देण्यासंदर्भातील निर्णय असेल, असे जवळपास 38 महत्त्वपूर्ण निर्णय हे महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेले आहेत. मग हे जे निर्णय आहेत ते एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. मग मित्रांनो, हा व्हिडिओ बघत असताना मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, 30 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात बैठकीत घेतलेले जे निर्णय आहे ते म्हणजे कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्यात आली असून अनुकंपा धोरणही लागू करण्यात आलेले आहे. ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये इतके मानधन आणि त्याचप्रमाणे प्रोत्साहन अनुदान मिळणार. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. MMRDA ला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता दिलेली आहे. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देणार. 12,200 कोटींच्या सुधारित आराखड्यास मान्यता दिलेली आहे. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी 15,000 कोटी कर्ज रूपाने उभारणार आहेत. देशी गायींच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना ही आणली जाणार आहे. भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा देणार. नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार आहेत. रसायन तंत्रज्ञान संस्थेस ठाणे येथील मौजी खिडकाळीची जागा दिली जाणार. राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार असून जलस्रोतांचे उत्तम नियोजन करणार. जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता देण्यात येणार असून 30,000 हेक्टर जमीन सिंचित होणार. लातूर जिल्ह्यातील हासाळा, उंबडगा, पेठ, कव्वा कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामास मान्यता दिलेली आहे. धुळ्याच्या BAPS Swaminarayan संस्थेस ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीन, रमाबाई आंबेडकर नगर, कामराजन नगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणार आणि MMRDA ला जमीन अधिमूल्य भरण्यास सवलत देणार. केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार. दुर्बलांसाठी घरांच्या योजनांना वेग येणार. पालघर जिल्ह्यातील मुरबे येथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्प JSW infrastructure विकासक. धारावीतल्या अपात्र झोपडी धारकांसाठी परवडणारी भाडे तत्वावरील घरे योजना. धारावी पुनर्वसन प्रकल्पावर जबाबदारी असणार. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून 20 लाख रुपये करणार. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवले असून याचा अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होणार. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ निर्माण करणार. जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूत गिरणीला अर्थसहाय्य करणार. राज्यातील होमगार्डांच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे 40,000 होमगार्डना यामुळे लाभ मिळणार आहे. नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अखत्यारीत घेणार. आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती. राज्यातील आणखी 26 ITI संस्थांचे नामकरण. आर्यवैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरील सदस्यांची संख्या वाढवून 15 करणार. अधिसंख्या कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित. बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्वायत्त संस्था. मेट्रो 3 प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कात सवलत देणार. जिल्हा परिषदेतील 2005 नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय. पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणार. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती 4860 पदे. शासन हमी शुल्काचा दर कमी करण्याचा निर्णय, हमी शुल्क माफी मिळणार नाही. अवयवदान व अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्रणा आणि त्याचबरोबर जनजागृतीवरती भर दिला जाणार. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा व तिसरा अहवाल स्वीकारला आहे. राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण आणले जाणार. डाळिंब, सीताफळ इस्टेट उभारणार, उत्पादकांना मोठा लाभ होणार. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा केली जाणार. तर अशी जवळजवळ 38 महत्त्वपूर्ण निर्णय ही जी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची 30 सप्टेंबर 2024 रोजी बैठक झाली त्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असे हे निर्णय आहेत जे आता आपण या व्हिडिओद्वारे बघितले.
आता मित्रांनो, हे जे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे यातील प्रत्येक निर्णयासंदर्भातील जशी जशी माहिती आपल्या समोर येईल तशी तशी विस्तारित रूपाने आपण माहिती ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली आणि हे जे निर्णय घेण्यात आलेले आहे याबद्दल तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.